मोबाईल चोरी करणारा चोरटा आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतलाय. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान आडगाव पोलीस ठाण्यामध्ये मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यानुसार मोहसिन याकूब शेख, वय वर्ष एकोणतीस, यांनी आडगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती. यानुसार त्यांच्या आडगाव येथील रजा एंटरप्राइजेस नावाच्या मोबाईल दुकानातून तीस हजार रुपये किमतीचा रिपेअरिंगसाठी आलेले पाच मोबाईल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले म्हणून गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम मोबाईल विक्री करण्यासाठी नाशिकच्या मेडिकल फाटा भागामध्ये फिरत असल्याची माहिती मिळाल्यामुळे या भागामध्ये जाऊन सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने नाव करण उर्फ चिखल्या मुरलीधर बलसाने, वय वर्ष एकोणवीस, वसंतदादानगर, आडगाव शिवार असं सांगितल्यामुळे त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन चोरी गेलेल्या तीस हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल फोन काढून दिल्यामुळे ते जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. यावेळी ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाचे पद्मजा बडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार सचिन बाहीकर, दिनेश गुंबाडे, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल वैशाली महाले यांनी केली आहे.